हरे कृष्णा.
हरे कृष्णा.
प्रेक्षक हो, आपले गीता जीवनीमध्ये स्वागत आहे.
Bhagavadgita जशी आहे तशी, अध्याय चौथा, श्लोक क्रमांक 18.
कर्मण्यकर्म यः पश्येद अकर्मणि च कर्म यः स बुद्धिमान मनुष्येषु स युक्तः कृष्ण कर्मकृत्.
भाषांतर: जो कर्मात अकर्म पाहतो आणि अकर्मात कर्म पाहतो तो बुद्धिमान मनुष्य होय. आणि जरी तो सर्व प्रकारच्या कर्मांमध्ये मग्न असला तरी तो दिव्य स्तरावर स्थित आहे.
तर प्रेक्षक हो, आपण मागील भागात कर्म, विकर्म आणि अकर्मावर चर्चा केली. तर कर्म म्हणजे शास्त्रानुसार आपण जे करणं अपेक्षित आहे ते करणं होय, ज्याची फळं आपल्याला भोगावी लागतात. उदाहरणार्थ मनुष्याने शाकाहारी जेवण जेवणं. विकर्म म्हणजे शास्त्रांच्या विरुद्ध कर्म करणं, ज्या पापकर्मांचीही फळं आपल्याला भोगावी लागतात. उदाहरणार्थ मनुष्य असूनही मांसाहार घेणं. आणि अकर्म म्हणजे भगवंतांना भोग दाखवलेलंच अन्न प्रसादाच्या रूपात ग्रहण करणं, ज्याची फळं आपल्याला भोगावी लागत नाहीत. आणि या श्लोकामध्ये भगवंत सांगतात की जो कर्मामध्ये अकर्माला आणि अकर्मामध्ये कर्माला बघतो तो बुद्धिमान आहे. ते कसे?
उदाहरणार्थ, एक जबाबदार गृहस्थ आहे. तो नोकरी करतो, तो त्याच्या कुटुंबाचे पालनपोषण करतो, बाजारात जातो, वस्तू खरेदी करून आणतो, त्याच्या मुलांना शाळेत सोडतो, घरी घेऊन येतो, पत्नीशी व्यवस्थित वागणूक ठेवतो, पैशांचीही बचत करतो इत्यादी.
अशा प्रकारे आपल्याला असं वाटेल की हा मनुष्य इतर मनुष्यांसारखाच आहे, तो खूप सारी कर्मे करत आहे. ते तो स्वतःला जीवनाच्या केंद्रस्थानी ठेवून करत असेल तर ते नक्कीच कर्म आहे. परंतु जर हा गृहस्थ या सर्व गोष्टी श्रीकृष्णांना त्याच्या जीवनाच्या केंद्रस्थानी ठेवून करत असेल आणि शरणागतीने तो सर्व गोष्टी श्रीकृष्णांची सेवा म्हणून करत असेल, श्रीकृष्णांच्याच प्रसन्नतेसाठी करत असेल, तर बुद्धिमान मनुष्य पाहू शकेल की हा इतर लोकांप्रमाणे सर्व गोष्टी करतो आहे असं दिसतं आहे, परंतु खरं तर तो भगवंतांची भक्ती करत आहे, म्हणजेच अकर्म करीत आहे. अशा भक्तांना त्यांच्या कर्मांची फळे मिळत नाहीत, तर ते स्वाभाविकपणेच कर्मबंधनातून मुक्त असतात.
ते त्यांची कर्मे श्रीकृष्णांप्रित्यर्थ करीत असल्यामुळे त्यांना कर्मांच्या परिणामांपासून सुखदुःखे भोगावी लागत नाही. कारण जेव्हा कोणीही कर्म करतो तेव्हा एक तर त्यापासून काहीतरी लाभ मिळतो किंवा नुकसान होते. लाभ म्हणजे सुख आणि नुकसान म्हणजे दुःख. आपल्याला जरी भौतिक सुख भोगायचं असलं तरी आपल्याला या भौतिक जगात राहावं लागेल. तसेच दुःख भोगण्यासाठीही याच भौतिक जगात यावं लागेल.
म्हणजे हे पाप पुण्य बंधनाचे कारण आहे. म्हणून बुद्धिमान मनुष्य पाप पुण्याच्या चक्रात फसत नाही, तर श्रीकृष्णांप्रती शरणागत होऊन त्याचे कर्तव्य पूर्ण करतो आणि भगवद्धाम प्राप्त करतो. हे जेव्हा आपण जाणतो तेव्हा आपण बुद्धिमानांप्रमाणे कर्मामध्ये अकर्म पाहण्यास समर्थ होतो.
प्रेक्षक हो, आता पाहू की अकर्मामध्ये कर्म म्हणजे काय. उदाहरणार्थ, एखादा हिमालयामध्ये जाऊन तपस्या करायला बसलेला असेल आणि त्याला असं वाटत असेल की तो अकर्म म्हणजे फलरहित भावनेने कर्म करीत आहे. परंतु ती तपस्या तर तो स्वतःच्या भल्यासाठी करत आहे, मग भगवंतांची सेवा म्हणून करत नाही. तो लोककल्याणाच्या उद्देशाने सर्व काही सोडून बसलेला नाही, तर स्वतःचे कल्याण करण्यासाठी तपस्येला बसलेला आहे. काहीतरी सिद्धी मिळवण्यासाठी ती तपस्या करत आहे. अशा प्रकारे तो स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठीच हे सर्व ढोंग करीत असेल तर ते त्याचे अकर्म नव्हे तर कर्मच आहे आणि त्याला त्या कर्माची फळे भोगावीच लागणार.
प्रेक्षक हो, असे लोक स्वतःच्या जबाबदाऱ्या सोडून निघून जातात आणि असा विचार करतात की हे अकर्म आहे, परंतु हे चुकीचं आहे. त्याचे फळ त्यांना मिळणार आहे. ते काहीही करत नाहीत, साधूचा वेश धारण करून नुसते बसतात आणि म्हणतात की संसाराचं कर्म जर आपण केलं तर आपण बंधनात फसू, म्हणून कर्मच करायचं नाही, म्हणजे मग कोणती बंधनेच आपल्याला लागणार नाहीत. निराकारवादीही असाच विचार करतो की आपण कोणत्याच प्रकारचं कर्म करायलाच नको, जेणेकरून त्याचे फळ आपल्याला मिळणार नाही आणि त्यामुळे तो कर्म सोडून जातो.
प्रेक्षक हो, अर्जुनही तेच बोलत होता, परंतु भगवंतांनी अर्जुनाला जाऊ दिलं नाही. म्हणून हे जे लोक कर्म सोडून जातात ना, भगवंत ते स्वीकारतच नाही. कारण ते सर्व काही सोडून गेले, पण ते श्वास तर घेतच आहेत. झोपतात, आराम करतात, उभे राहतात, बसतात, तपस्या करतात, खातात, हे तर कर्म आहेच ना. बुद्धिमान मनुष्य अशा प्रकारे त्याच्या अकर्मामध्ये कर्म बघू शकतो.
आता आपण कर्माला अकर्म आणि अकर्माला कर्म कसं बनवायचं हे जाणू. तर प्रेक्षक हो, जे भगवंतांचे भक्त असतात, जे ह्या संसारामध्ये राहूनही कर्म करताना दिसतात, परंतु ते अकर्म करीत असतात. उदाहरणार्थ युधिष्ठिर महाराज, ते तर जंगलात राहत होते, त्यानंतर त्यांना राज्यही मिळालं, तेव्हा सुद्धा ते जंगलात राहण्यास तयार होते. तेव्हा भगवंतांनी सांगितलं की नाही, तुम्ही राज्य करा, प्रजेचं संरक्षण करा, धर्म करा. म्हणजे भगवंत येथे त्यांना कर्मांमध्ये फसवतात असं दिसत असलं तरी ते तसं नाही. तर युधिष्ठिर महाराज जेव्हा त्यांचं कर्म भगवंतांच्या सांगण्याप्रमाणे करतात तेव्हा ते त्याचं फळ भोगत नाहीत, तर तेच त्यांच्याकडून अकर्म घडते.
त्याचप्रमाणे आपल्यापैकी कोणी शिक्षण घेत आहे, कोणी घर सांभाळत आहे, कोणी नोकरी करत आहे, पण आपण भगवंतांची भक्ती म्हणून या गोष्टी केल्या तर आपणही कर्म नाही तर अकर्म साधू शकतो आणि मग आपणही त्या कर्मफळाच्या बंधनात अडकणार नाही. म्हणून कर्मफळाची इच्छा न करता भगवंतांची भक्ती, भगवंतांची सेवा म्हणून आपले कर्म केले तर आपण कर्मबंधनात फसत नाही, सतत आपण त्यापासून मुक्त राहतो.
जे काही कर्म आहे म्हणजे एखाद्या मनुष्याचे कर्तव्य आहे, ते कर्तव्य करत असताना तो त्याच्या बुद्धीचा उपयोग करून ते कृष्ण भावना भावित होऊन करत असेल तर तो बुद्धिमान आहे. कोणत्याही प्रकारचे भौतिक बंधन त्या मनुष्याला स्पर्शही करू शकत नाही. एक साधारण मनुष्य आजूबाजूची प्रतिकूल परिस्थिती बघून विचलित होतो, परंतु तेथेच असा कृष्ण भावना भावित शुद्ध भक्त प्रतिकूल परिस्थितीमध्येही भगवंतांची सेवा नेहमीप्रमाणे करीतच राहतो. उदाहरणार्थ पांडव.
असा साकारवादी भक्त जाणतो की प्रत्येकाला काही ना काही कर्म करावेच लागते, म्हणून तो स्वतःला आणि स्वतःच्या परिवाराला भगवंतांच्या सेवेमध्ये लावतो, अकर्म साधतो. असे लोक खूप बुद्धिमान मनुष्य आहेत असे भगवंत सांगतात. अशा प्रकारचे बुद्धिमान आपल्यालाही बनायचे आहे. आपण मनुष्य जन्म मिळूनही भगवान श्रीकृष्णांची सेवा केली नाही तर आपण जन्म जन्मांतरासाठी या भौतिक जगामध्ये फसू. उदाहरणार्थ, जो मनुष्य केवळ भुकेल्यांची भूक भागवतो तो बुद्धिमान नव्हे, कारण तो केवळ कर्म करतो. परंतु जो मनुष्य श्रीकृष्णांचा प्रसाद खाऊ घालतो तो जास्त बुद्धिमान आहे, कारण तो त्या कर्मातून अकर्म साधतो.
उदाहरणार्थ, इस्कॉन मंदिरांमध्ये केवळ हातावरती खडीसाखरेचा थोडासा प्रसाद जसा मिळतो तसा प्रसाद दिला जात नाही, तर पोट भरून वरण भात भाजी पोळी सर्व चौरस आहाराचं ताट भरून प्रसाद मिळतो. ही जी सेवा आहे यामध्ये केवळ शरीराची भूक भागते असं नाही, तर आत्म्यालाही पोषण मिळतं, कारण त्यांना कृष्ण प्रसाद मिळतो, ज्याच्या सेवनाने मनुष्य आत्मसाक्षात्काराच्या मार्गावर येऊ शकतो.
तसेच एखादा आहार घेतो म्हणजे तो कर्म करतो, परंतु अकर्म म्हणजे आपण भगवत प्रसाद स्वीकारतो. दोघांमध्ये खाणं तर समानच आहे, परंतु त्याचा परिणाम म्हणजे पहिल्या कर्मामध्ये केवळ भूक भागते, भगवत प्रसाद स्वीकारण्यामध्ये भूक तर भागतेच, पण त्याचबरोबर अकर्म म्हणजे भक्तीही घडते, ज्याचे कर्मफळ आपल्याला भोगावे लागत नाही.
अशा प्रकारे जो कर्म करतो परंतु ते स्वतःसाठी नाही, तर श्रीकृष्णांना शरणागत होऊन त्यांची सेवा समजून आणि त्या बदल्यात त्यांना स्वतःचं नाव वाढावं वगैरे अपेक्षा नसते, तर श्रीकृष्णांच्या प्रसन्नतेसाठी तो करतो, तर ते कर्मामध्ये अकर्म आहे.
अशा प्रकारे आपल्याला बुद्धीचा उपयोग करायचा आहे. भुकेल्याची भूक भागवणं चुकीचं नाही, परंतु या कर्मामध्ये जर आपण श्रीकृष्णांना समाविष्ट केलं नाही तर ते भूक भागवणं केवळ पुण्यकर्मच बनून राहतं, ज्याचं फळ भोगण्यासाठी पुन्हा आपल्याला या भौतिक जगात यावं लागतं, फसावं लागतं.
आणि प्रेक्षक हो, अकर्मामध्ये कर्म पाहणं म्हणजे ते श्रीकृष्णांची जी सेवा करत आहेत तेच त्यांचं कर्तव्य आहे असं पाहणं आणि ते जीवनभर तसं करीत राहणं. असे भक्त कधीही विचलित होत नाहीत. ते म्हणत नाहीत की बऱ्याच वर्षांपासून 16 माळा जप करतो आहे, Bhagavad Gita भागवताचे पठण करतो, चार नियमांचं पालन करतो, पण मनामध्ये तर अशांतीच आहे, तर मग भक्ती सोडून देऊ का? तर नाही. असा विचार ते करतात की आपल्याला हा जन्म श्रीकृष्णांची भक्ती करण्यासाठीच मिळालेला आहे. आपल्याला धैर्य ठेवावं लागेल. कितीतरी जन्मांपासून आपलं मन भौतिक प्रदूषणामुळे प्रदूषित झालेलं आहे आणि म्हणून ते दुःखी आहे.
जर आपल्या मनामध्ये दुःख आहे तर याचा अर्थ आपल्याला भौतिक इच्छा आहेत.
50% दुःख आहे म्हणजे 50% भौतिक इच्छा आहेत. भौतिक इच्छांमुळे मन दूषित होतं. दूषितपणामुळे आपण दुःखी राहतो. भगवंतांची भक्ती करत, कृष्ण भावनेचं पालन करत आपण दिव्य आध्यात्मिक स्थिती प्राप्त करू शकतो, आनंदी होऊ शकतो.
म्हणून आपण जीवनभर विचलित न होता श्रीकृष्णांची सेवा करीत राहिलं पाहिजे. उत्साहपूर्वक, निश्चयानं, धैर्यानं भगवत सेवा केली पाहिजे. यामध्येच दिव्य आनंद प्राप्त होतो. असे भक्त केवळ श्रीकृष्णांची इंद्रिय तृप्ती करतात. आपण जेव्हा आपल्या स्वतःच्या इंद्रियांची तृप्ती करण्याच्या मागे लागतो तेव्हा आपण या भौतिक जगात फसतो. जे शुद्ध भक्त असतात ते स्वतःला आणि इतरांनाही भगवंतांच्या दासांच्या रूपात मानत असतात आणि सेवकाच्या रूपामध्ये ते सेवा करत असतात. ते जर कथाकार असतील किंवा नेता असतील तरीही ते सेवा करतात, म्हणजे सेवक नेता बनतात.
उदाहरणार्थ महाराज अंबरीश, युधिष्ठिर महाराज, जनक महाराज हे सर्व महाराज होते. सर्व पृथ्वीवर शासन करीत होते, परंतु ते वैराग्याप्रमाणे जीवन व्यतीत करीत होते. भगवंतांची भक्ती, भगवंतांची सेवा करीत होते. अर्जुनही अकर्मामध्ये कर्म करत होता, म्हणजे तो भगवंतांच्या सेवेमध्ये युद्ध करीत होता. हे केवळ वैष्णव सिद्धांताद्वारे समजता येते. असे लोक बुद्धिमान असतात. आपल्यालाही असेच बुद्धिमान बनायचे आहे. हे झालं अकर्मातील कर्म.
नाहीतर आपण इतरांची सेवा करून तथाकथित बुद्धिमान बनू शकतो, जे नेहमी गोंधळलेले असतात. उदाहरणार्थ श्रील प्रभुपाद सांगतात की एखाद्या टाईपरायटरला स्वर्गात पाठवलं किंवा नरकात पाठवलं तरीही तो तेथे टक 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 असाच आवाज करीत राहणारच. त्याचप्रमाणे आपण सर्वजण सेवक आहोत. जर आपण भगवंतांची सेवा केली नाही तर आपल्या पतीची किंवा पत्नीची, मुलांची, समाजाची, देशाची, आपल्या कुत्र्याची सेवा करणारच. म्हणून आपण जीवनभर विचलित न होता श्रीकृष्णांची सेवा करीत राहिलं पाहिजे. हेच आपलं अकर्म आहे.
मग कोणी असं म्हणेल की त्यासाठी मी इतर तपस्या वगैरे काही करू शकत नाही, केवळ हरे कृष्ण मंत्र जपेल, तर तेही ठीक आहे. परंतु त्याही पेक्षा उत्तम आहे की आपण या संसारामध्ये राहून स्वतः भक्त बनून इतर लोकांना सुद्धा भगवंतांचे भक्त बनण्यासाठी सहाय्य करणं. असे दिव्य स्थितीतील भक्तच भगवंतांना सर्वात जास्त प्रिय असतात. त्यांच्यावर ते खूप प्रसन्न असतात आणि त्यांना या संसारातून मुक्त करतात.
भगवंत आपल्याला पूर्ण जगाला या कर्मांच्या नियमांमार्फत नियंत्रित करतात. उदाहरणार्थ पोलीसकमिशनर त्यांच्या ऑफिसमध्ये बसलेले असतात, परंतु ते कायद्यामार्फत सर्व जनतेला नियंत्रित करीत असतात. त्याचप्रमाणे भगवंतही त्यांच्या धामामध्ये असतात, परंतु त्यांच्या शक्तींद्वारे आणि कर्मांच्या नियमांद्वारे ते या भौतिक जगाला नियंत्रित करतात.
म्हणजे कोणीही कर्म केल्याशिवाय तर राहू शकत नाही. प्रत्येकाला काही ना काही कर्म करावेच लागते. मग आपण असे कर्म का करू नये ज्याने आपली चेतना शुद्ध होईल आणि भगवंत प्रसन्न होतील? म्हणून तर या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे की जो मनुष्य कर्मामध्ये अकर्म आणि अकर्मामध्ये कर्म बघतो तो सर्व मनुष्यांमध्ये बुद्धिमान आहे, दिव्य स्थितीमध्ये स्थित आहे.
म्हणून प्रेक्षक हो, जीवनात आनंदी राहण्यासाठी आपण पाप पुण्याच्या चक्रात न फसता श्रीकृष्णांप्रती शरणागत होऊन आपली कर्तव्ये पूर्ण केली पाहिजेत आणि कर्मबंधनातून मुक्त होऊन भगवद्धाम प्राप्त केलं पाहिजे.
पुढील भागात आपण भगवद्गीतेच्या चौथ्या अध्यायातील पुढील श्लोकांवर मनन करू.
कर्म तर करायचंच आहे, मग प्रत्येक कर्म भगवंतांची सेवा समजून करूयात, खऱ्या अर्थाने बुद्धिमान बनूयात, दिव्य स्तरावर स्थित होऊयात.
धन्यवाद.
धन्यवाद. हरे कृष्ण.
हरे कृष्णा.